नमस्कार मित्र हो, लक्ष्मीच्या पाउलनी या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत अद्वैत आणि सरोज हे डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. तर तेव्हा कला ही अद्वैतसाठी कॉफी घेऊन येते. तर कला त्या ठिकाणी थांबलेली असते. तर सरोज म्हणते की काय करते गे इकडे, का रेंगाळते सारखी सारखी अद्वैतच्या मागे, तू अशी वागली तर अद्वैत का तुझ्या प्रेमात फसणार नाही आहे असं ती बोलते. त्यामुळे कलाला धक्का बसतो आणि कला तिथून किचनमध्ये निघून जाते. तर अद्वैत कॉफी पितो, पाणी पितो आणि तिथून निघून जातो. आणि जाता जाता त्याचा मोबाईल हा डायनिंग टेबलवरती राहिलेला असतो. तर तो वापस येतो आणि मोबाईल हा घेतो. त्यानंतर कला ही अद्वैतकडे बघत असते आणि ती म्हणते की अद्वैत माझ्याकडे का बघत नाही. ती अद्वैतला बाय करत असते, पण अद्वैत तिच्याकडे न बघता पुढे चालला जातो. तर हिचा कलाला खूप धक्का बसतो आणि ती नर्वस होते. तर कला ही अद्वैतकडे बघत असते आणि ती मनातल्या मनात म्हणत असते की हा असाच का गेला, मला बाय पण नाही म्हणून गेला. तर तिच्याकडे सरोजी बघते आणि सरोज म्हणते की काय आहे, कामं करा आपली आपली किचनमध्ये जाऊन. तर कला ही किचनमध्येच कामासाठी चालल्या जाते. तर इकडे अंजू ही फरशी पुसत असते. तर तेवढ्यात वरच्या रूमवरून नैना खाली येते. अंजू फरशी पुसत असताना नैना त्या फरशीवरून चालते, त्यामुळे फरशी खराब होते. तर नैना म्हणते की अंजू तू माझ्याकडे का बघतीये, ही फरशी पुसून काढ, आता या घरातली मी मालकीण आहे, त्यामुळे तू माझ्याकडे बघू नको आणि ती फरशी पुसून काढ. तर तेवढ्यात आबा रूममधून बाहेर येतात. आबा बाहेर येताच नैनाच्या डोक्यात एक शक्कल येते. नैना म्हणते की आता आबा बाहेर आले, त्यामुळे आता मी काम करण्याचं थोडंसं नाटक करते. काम करायचं नाटक करण्याच्या प्रयत्नात नैना अंजूच्या हातातून फरशी पुसण्यासाठी तो कपडा घेते आणि फरशी पुसायला लागते. तर तेवढ्यात आबा येतात. आबा आल्यानंतर तेवढ्यात मॉमीनला पण तिथे येतात. तर नैनाला वाटतं की आता ही वेळ खूप चांगली आहे, या वेळेत आपण जर काम जर केलं, या सगळ्यांना जर दाखवलं तर या सगळ्यांना मी काम करते असं वाटेल आणि कुटुंबाच्या स्टेटसचा पण प्रश्न येईल, त्यामुळे मला हे कधी असं काम सांगणार नाही असं नैनाला वाटतं. पण यापेक्षा वेगळंच घडतं. मॉमिनला येते आणि सांगते की अंजू आजपासनं सगळी कामं ही नैनाच करणार आहे, हिला काम करण्याची खूप हौस आहे, त्यामुळे लादी आणि उद्याची सगळी कामं ही नैनालाच सांगायची, त्यामुळे तू कोणतीही कामं करायची नाही. तर याचं हे ऐकून नैनाला धक्का बसतो आणि नैनाचा सगळा प्लॅन फिसकटतो. तर तेवढ्यात नैना म्हणते की मॉमिनला तू काळजी करू नको, आजपासनं घरातली सगळी कामं मी करणार आहे, तुला काही हवं असेल तर मला सांगत जा, कारण आजपासून मी सगळी कामं मीच करणार आहे. त्यामुळे अंजू तू पण मला जे जे घरात आहे ते सगळ्या गोष्टी सांग, कारण की आता मला घरातली सगळी कामं करायची आहे, त्यामुळे मला घरातलं सगळं काही माहिती पाहिजे ना, असं ती अंजूला बोलते. तर तेवढ्यात आबा अंजूला बोलतो की अंजू आता माझी गोळ्या घ्यायची वेळ झाली आहे, मला माझ्या रूममध्ये गोळ्या आणून दे. तर नैना बोलते की आबा तुम्ही जा, मी तुम्हाला गोळ्या आणून देते. तर आबा अंजूला बोलतात की अंजू तूच फक्त माझ्या रूममध्ये येशील आणि मला गोळ्या देशील आणि तुझ्या हातची मी गोळी घेणार आहे. हे ऐकून नैनाला धक्का बसतो. तर तेवढ्यात मॉमीनला अंजूला सांगते की माझी अपॉइंटमेंट आहे, मी आता बाहेर जाऊन येते. तर नैनाच्या सर्व प्लॅन्सवर पाणी फिरतं, तिला अस्वस्थ वाटतं. आणि त्यानंतर आबा आणि मॉमीनला गेल्यानंतर नैना ही अंजूला बोल, ही अंजू हे घे कपडा आणि फरशी पुसून काढ, मला कामं सांगते, आता घरातली सगळी गेली, आता हे सगळी कामं तूच करायची, असं सांगून नैना अंजूला कपडा देते आणि तिथून निघून जाते. तर इकडे कला ही खाली रूममध्ये येते आणि ती चांदेकरांची वाट बघत असते. तर रंजनी ही किचनमध्ये असते. तर रंजनी विचार करते की कला तू काय करतीये.
तर कला बोलते की चांदेकर का आले नाहीत हे ऐकून रंजनीला धक्का बसतो. रंजनी म्हणते की चांदेकरचा तू काहून विचार करते? तर तिच्या मनात वेगळाच प्रश्न येतो. ती म्हणते की चांदेकराबद्दल कलाला आता आदर वाटायला लागलाय. चांदेकराबद्दल कलाच्या मनात आता प्रेम व्यक्त होत आहे हे पाहून रंजनी खुश होते. तर कला ही चांदेकरांची वाट बघत असते आणि ती म्हणत असते की इतक्या लवकर हा चांदेकर का येत नाहीये, तिकडे काय करतो काय माहीत. तेवढ्यात रंजनी कलाला आवाज देते आणि बोलवते, काय गं रंजनी कोणाची वाट बघते? तर ती चांदेकरांची वाट बघते असं ती म्हणते. तर तेवढ्यात आबा रंजनीला आवाज देतात, रंजनी माझ्या गोळ्या आणून दे का, मला सकाळपासून गोळ्या घेतल्या नाहीत. तर कला म्हणते की हो येते मी चांदेकरांना गोळ्या देऊन. तर रंजनी बोलते की चांदेकरला गोळ्या नाही द्यायच्या, चांदेकरांना गोळ्या द्यायच्या. तर हे ऐकून आबा एकदम चकित होतात. आबांना वाटतं की अद्वैतबद्दल कलाच्या मनात प्रेम व्यक्त होत आहे. तर ते उठून रंजनीकडे येतात आणि रंजनीला बोलतात की ही कला आजकाल अशी कशी वागायला लागली, ती चांदेकरांची खूपच काळजी करायला लागली, अद्वैतबद्दल तिच्या मनात सध्या प्रेम व्यक्त होत आहे. हे बोलून दोघेही हसतात. आणि तेवढ्यात आबा कलाला आवाज देतात आणि म्हणतात, चांदेकर कला इकडे ये. तर कला ही आबांकडे जाते. आबा म्हणतात की आजकाल अद्वैतला खूप उशीर होतो ना याला. तर तेवढ्यात कला ही बोलू लागते आणि म्हणते, हो खरंच ना, किती उशीर झालाय आणि तो लवकर येत पण नाही. हे ऐकून आबा हसतात आणि तिथून निघून जातात. तर कलाच्या मनात विचार करते की चांदेकर हे असा काऊन करतो, लवकर का येत नाही असं बोलते आणि ती शांत बसते. आणि त्याच्यानंतर तिच्या मनात विचार येतो की मी इकडे आल्यापासून आईला काही कॉल केला नाही आणि ती आईला कॉल करायला जाते. आणि तेवढ्यात रंजनीला म्हणते की रंजनी मी आता आईला कॉल करते, खूप दिवस झाले आईला कॉल नाही केला. आणि ती आईला कॉल करते. आणि तेवढ्यात रंजनी कलाला म्हणते की हा तू सावकाश कॉल कर, अद्वैत आला की मी तुला कळवतेच. आणि रंजनी हसायला लागते. तर इकडे संगीता, काजल आणि तिचे वडील रूममध्ये बसलेले असतात. तर काजल संगीताला बोलते की आई तू काळजी करत जाऊ नकोस, मस्त राहायचं, माझं ऐकायचं. तर तेवढ्यात तिचे बाबा बोलतात की आता ही पण कलेसारखी आपल्याला समजवायला लागली. तर तेवढ्यात काजल म्हणते, हो ना आई, मी खरंच सांगते, तू काळजी करत जाऊ नकोस, टेन्शन घेत जाऊ नकोस. तर तेवढ्यात संगीता ही कलेची आठवण काढते आणि लगेच कलेचा तिला कॉल येतो. कला कॉल करते आणि संगीता बोलते की आता बघ माझ्या लेकीचा कलेचा कॉल आला. कॉल उचलते आणि कला बोलायला लागते. कला म्हणते की आई तू बरी आहेस ना, खूप दिवस झाले त्या दिवसापासनं मी तुला कॉलच केलं नाही, त्यामुळे तुझी आठवण मला आली होती, त्यामुळे मी तुला आत्ता कॉल केला. तर संगीता बोलते की बरं आहे ना तिकडे सगळं? तर कला बोलते की इकडे सगळं चांगलं आहे, मला तुझी आठवण येत होती त्यामुळे तुला कॉल केला होता. तर अशात कला ही संगीताशी बोलून कॉल ठेवून देते. कॉल ठेवल्यानंतर कलाच्या मनात विचार येतो की आईला हे सगळं प्रकार माहिती झाला आहे, त्यामुळे तिची तब्येत बिघडली आहे. तर ती आईची विचारपूस करण्यासाठी आईकडे जाण्याचा निर्णय घेते आणि मनात तिचा विचार येतो की चांदेकर पण आत्तापर्यंत आला नाही, मला त्याला सगळं काही सांगून आईला भेटायला जायचं आहे, पण चांदेकर काही लवकर येत नाही. तर ती चांदेकरांसाठी एक चिठ्ठी लिहिते. तर इकडे कला ही आईकडे जायला निघते. तर तेवढ्यात नैना येते. नैनाला सांगते की ताई मला आईकडे जायचं आहे, चला आपण दोघीही जाऊन येऊ, आईचं थोडं दुखते. तर नैना मनात विचार करते की आत्ता मी इकडे गेली की इकडे सगळं वेगळं होईल, त्यामुळे मी काही जात नाही असं ती मनात विचार करते. आणि त्यानंतर कलाला ती सांगते की कला तू जा, मला इकडे काम आहे, मी नाही येऊ शकत. तर कला हे ऐकून अस्वस्थ होते आणि ती मनात विचार करते की ताई काही आता आईला भेटायला येणार नाही, त्यामुळे मी एकटीच जाऊन येते. आणि ती आईकडे जायला निघते. तर तेवढ्यात नैना ही रंजनीकडे जाते. रंजनीला बोलते की रंजनी मी आता काय काम करू मला सांग. तर रंजनी तिला भाजी बनवायला लावते आणि ती भाजी बनवायला जाते. तर तेवढ्यात कला ही चांदेकरांसाठी मेसेज लिहून जाते आणि ती नंतर लगेच आईला भेटायला जाते. आईला भेटायला गेल्यावर संगीता लगेच कलाला बघते आणि कलाला विचारते, तू अचानक इकडे का आली, सगळे तिकडे बरं आहे ना, तिकडे सगळ्यांना अशा परिस्थितीत सोडून तू इकडे का आली, असं ती कलाला विचारते. तर कला म्हणते की तुझी तब्येत बरी नव्हती त्यामुळे मला तुझी आठवण येत होती, त्यामुळे मी तुला इकडे भेटायला आली. हे ऐकून बाबा बोलतात की अरे अशात का आली आहे, तू कपडे पण नाही आणलेस, आता थांबणार आहेस का इकडे? तर कला बोलते हो मी 4 दिवसासाठी इकडे थांबणार आहे. तर तिचे बाबा बोलतात कसं थांबणार, कपडे गिपडे काही आणले नाही. तर कला बोलते की हो आता मी इकडे आली ना, आता माझ्या कपड्याची बॅग पण येईलच, असं ती बोलते आणि चांदेकरांना कॉल करते. चांदेकरांना कॉल केला, चांदेकर काही कॉल उचलत नाही. तर तेवढ्यात चांदेकर फ्रेश होण्यासाठी वॉशरूमला जायला निघतो. तर तेवढ्यात त्याला एक टेबलवरती लेटर लिहित पडलेला असतो आणि तो लेटर उचलतो आणि वाचायला लागतो. तो लेटर वाचतो आणि लगेच कलाला कॉल करतो. कलाला कॉल केल्यानंतर कला विचारतो, अरे तू अशी कामचुकार काय आहेस, लगेच का तिकडे गेली, आता मी एकटा आलो होतो ना इकडे, तुला माहिती आहे ना मला कॉफी हवी असते आणि तू लगेच तिकडे काम सोडून तिकडे का गेली, असं तो बोलतो. पण तेवढ्यात कला बोलते की इकडे आईचं दुखत होतं त्यामुळे इकडे आली आहे, इकडे आईचं दुखत होतं त्यामुळे मी इकडे आली, मला आता कपड्याची गरज आहे, त्यामुळे तू बॅग घेऊन ये, मी तुला इकडे कॉफी पाजते. चांदेकर काही तिकडे जायला तयार होत नाही आणि इथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.